वळवी व इतर तेरा जणांनी जी जमीन खरेदी केलेली आहे या जमिनीची बांधकाम झालेलं आहे ते बांधकाम आहे त्याची कोणती परवानगी प्रांत साहेब जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे नाही या आशयाचं निवेदन दिलं होतं त्यावर ती नऊ जूनपर्यंत कारवाई करण्याची विनंती केली होती आणि दहा जूनपासून मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वामृप्रश्ना बसणार होतो त्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी सातारा यांनी चौकशीचे आदेश देऊन मान्य प्रांताधिकारी यांच्याकडून अहवाल मागवितला आणि त्या अहवालावरती चर्चा होऊन मान्य जिल्हाधिकारी यांनी अप्पर जिल्हाधिकारी सु सातारा मान्य श्री जीवन गलांडे साहेब यांच्याकडे तक्रारीच्या अर्जाच्या अनुषंगाने मंगळवार दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अप्पर जिल्हाधिकारी सातारा यांच्या कार्यालयामध्ये सुनावणी लावली आहे या सुनावणीच्या नोटिसा मला प्राप्त झालेल्या आहेत त्याचबरोबर श्री चंद्रकांत वळवी त्याचबरोबर अनिल विनायक वसावे आणि पियुष अरुण बोंगिरवार या तिघांनाही या नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत सदर सुनावणीस येताना सातारा जिल्ह्यात तसेच इतर जिल्ह्यात किंवा इतर राज्यात आपण धारण करीत असलेले जमिनीचे सातबारा उतारा खरेदी दस्त फेरफार व इतर आपल्याकडील कागदपत्रांसह आपले लेखी मन्ने घेऊन उपस्थित राहावे प्रस्तुत सुनावणीस आपण गरज राहिलीस किंवा आवश्यक ते कागदपत्रे सादर न केलेस आपणास काही एक सांगायचे नाही असे गृहीत धरून महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची जमीन कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार नुसार जमीन धारणेची कमाल मर्यादेपेक्षा आपण जास्त धारण करत असतील जमीन सरकार जमा करण्याबाबत नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येईल अशा आशयाचं नोटीस दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी मला बजावलेलं आहे त्याची प्रत मला मिळालेली आहे आणि ती मी यासोबत जोडत आहे धन्यवाद